ayesha rashan पाकिस्तानच्या कराची शहरात राहणारी एकोणीस वर्षाची गोड तरुणी. फॅशन डिझायनर म्हणून करिअर करण्याची तिची मनीषा. पण नियतीला आयेशाला आयुष्यात काही वेगळंच घडवायचं होतं. आयेशाला हृदयविकार झाला होता. दोन हजार एकोणीस साली तिचा हा आजार गंभीर वळणावर गेला. परिस्थिती इतकी गंभीर बनली की तिच्या जगण्याच्या आशाच संपल्या. आयेशाच्या हृदयाच्या झडपांमध्ये छिद्र पडले. हळूहळू आयेशाचे हृदय काम करण्याचे बंद करेल आणि तिचा मृत्यू होईल असे डॉक्टरांनी सांगितले. आयेशाचं कुटुंब हवालदिल झालं. तिच्या स्वप्नांचं काय, हे काय तिचं मरायचं वय आहे का, असे प्रश्न कुटुंबियांना सतावू लागले. पाकिस्तानात तर तिच्यावर उपचार होण्याच्या आशाच नव्हत्या. मग एक आशेचा किरण दिसला. आयेशाला घेऊन तिची आई सनोबर भारतात आल्या. चेन्नईतील एम जी एम हेल्थ केअर मध्ये डॉक्टरांनी आयेशाची तपासणी केली. तिचे हृदय बदलण्याशिवाय पर्याय नाही या निष्कर्षापर्यंत डॉक्टर आले. त्यासाठी खर्च होणार होता पस्तीस लाख रुपये. एवढे पैसे खर्च करण्यासाठी आयेशाच्या कुटुंबाची ऐपत नव्हती. आता करायचे काय हा प्रश्न पडला. त्यांची ही चिंता मिटवली M G M health care आणि चेन्नईतील ऐश्वर्यम ट्रस्टने. ayesha ही आपलीच मुलगी आहे असे समजून हॉस्पिटल आणि ट्रस्टने तिच्या संपूर्ण शस्त्रक्रियेचा खर्च उचलला. आयेशाचे नशीब बलवत्तर होते म्हणून ती भारतीय नसतानाही तिला तातडीने दिल्लीतील एका एकोणसत्तर वर्ष वयाच्या व्यक्तीचे हृदय मिळाले. आयेशाला जीवनदान मिळाले. भारत पाकिस्तानात कितीही दुश्मनी असली तरी जेव्हा एखादा जीव वाचवण्याचा प्रसंग येतो तेव्हा भारतीय लोक सारी दुश्मनी विसरून पुढे सरसावतात. याची प्रचिती ayesha आणि तिची आई सनोबर यांना आली. ayesha पाकिस्तानी असली तरी आज तिच्या शरीरात धडधडणारे हृदय भारतीय आहे.